मंडळी, आपली भाषा, आपली माणसं, आपल्याच घरवर. आपला खानदेशी किस्सा या चॅनलला सबस्क्राईब करा.
आजी, आजी, तू माझी आवडती आजी. मला तुझा मोबाईल दे ना गं नवा.
तुला कोणी सांगितलं व मनाकडे मोबाईल आहे असं?
खोटं बोलते तू. बघ तुझ्या हातात किती भारी नवा मोबाईल आहे, माझ्या मम्मी सारखा.
तुले ते के काय असनी.
मम्मी, मम्मी, तुला एक गाणं बोलून दाखवू का ग?
हा, बोलू का? शाळाना बी अभ्यास बिभ्यास देत जाय जरा का.
बघ बाई, तुला गाणं बोलून दाखवते ना मी. बघ कसं बोलते, माझ्या गळा सांगू हा. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. नानी तेरी मोरनी को मोर ले गए, बाकी जो बचा था काले चोर ले गए. एवढाच येतोय पण.
हा, ते मोरना मोरना नको म्हणत जाऊ गाणं. शाळेमध्ये ABCD, 1 2 3 4 ते नाही बोलायला लावत का सर तुम्हाला?
बोलायला लावता, पण मला तेच गाणं आवडतं ना मग. बाई, तू बी काय करते? मला आजी ते म्हणे, आजी म्हणे, आई गाणं बोलत जाय व. काही नाही शिकीस नाही काय व, अच्छे म्हणे, अशी तांदळी ती कालती ना आजी. आय, आणि तुले डावी तिकीट तू अशी सांगे बाई. हा, मग काय मम्मी, मला टिकून द्यावा.
आव, तुना आदली ना गोया सर जायला तर तुना आदलीन भरचे लागू नको. काही विचावी ती तुना आदली कसा मारा आहे बधी मिठू आका. हा, शिकून द्यावा त्या का बरं शिकून द्यावा? त्या राहण्यात अन्नाड बेदा तशा तुमले बी राव दिसूत का? काय चावे ते आका दियावर ना दायावर. इथला इथला लेकरेस ना दिमागमा बटाटा बरस बो. हा, मग लढाई दे बरं एखादी रोज. तुला नाही सांगेल ना, ऐका ना. हा, म्हणजे जाय तेवढी. आशा, आशा लाव. त्या आका कसा मारा आहे चेबो, गोया सरेल.
अजून मम्मी, बाबा काय सांगे? का हो म्हणे, माया माले ना, इना लगीन नी भलती आवश्य म्हणे, लवकर लगीन करता तू. अशी सांगे, हं, म्हणे बता ऐकवत.
सांगत ना मी तिथले, सकाळी तुला लगीन करायला लावत. हा, कशी बरं काय चाय हो, काय नाही, का काय बजेट?
बाई, इतली काय संताप करायनी तुम्हाला अंड्यावर वय?
संताप म्हणजे? संताप नको करू का? हंड्रेडवर नाही हा संताप. तुम्ही मायावर ही राय ना. ठिकाण नाही बोचायवाले काय चावे होते. एवढची पोरले म्हणे तुला शिकू देणार नाही, तुला लगीन लवकर करून टाकसू. आणि काय होणार आहे शिकून, भांडात घसडायचे आहे. मग हा सांगू का बरं ती पोरले? ती पोरना दिमागमा बटाटा, इथली इथली पोरेचा दिमाग दोखो कच्चा रस. काय सांगो नाही सांगो, अक्कलच नाही तर का? तुम्ही सांगशात ते सांगा नाही, ते म्हणा डोकं फिरी जाय बरं. हा, लढाई का वय आहे ना मग लेकरून बारामा बरं. अशी मी ऐकिली तू, ती पोरना दिमागमा बटाटा भरतीस. का बरं शिकू देवात नाही? तिला काय घर राहू दे नाही का?
आम्ही सांग दिसू मागे ते.
मागे देन का चाले? मन समोर सांगा ना, मन समोर हा वाणी चालत का तुम्ही? आको मागे देन सांगी दिसू म्हणे. वा रे, तुमले का रीत बी सांगता येत नाही बरं, अशी का सांगस बरं तू? इथला इथला लेकरे असले. काय हो माय, तिने काय लगीन करा वैशे काय? काय चाव्यो नाही चाव्यो, जरा का त्या नावाला आहे ना सुमारा पाहिजे. गैर कधी बी चाव्यास आहे आका ते. हा, चावेले ठीक आहे, नको काही. हा, कमाल करत मी अक्का. हा, मला चालवणी बरोबर अरे सांग तुम्ही म्हणशात नाही डम करी का बा बोलणी बोली पडतो बघ मी पोरणा बारा माती. मी कटिलीचू आणि मी सहीलीचू पण मना अंड्याला नाही बरं. हा, तिना बारा मध्ये एक सबत ते कोणा ऐकावत नाही, मग त्यात तुम्ही का वयत ना माशी बहीण मी.
जाऊ दे ना आता तर. तू चिंता नको करत जाऊ गड्या, तुझी मागे लागस.
हा वा, तुम्हाला तोंड मा जीभ नाही छे व. काय आको मागे लाग सांग राय ना होती. हा, मला शिवपुराणले जाणं होतं आणि दोघं दुनियानी इच्छा होती. घरे घर आशा आहे ना, बोकड्या टांगेलेतच पुढे. मग घरे घर बाया जायलेत, माणसेस पैन, बायास पैन, वास पैन, बेट्यास पैन, आपलंच घर शे, आडे बडं गाळा आहे. हा, कोणता गोटनी हाऊस नको न मऊस नको. मग काही हरकत होती का बरं? जाऊ दे आणि स्वतः बी जाई नी राहणार बरं, जाई आते तुम्ही दोन्ही जण जाई आणि ते तुम्ही दोन्ही जण जाई निघत का तीच ना तोंड माईन सब्बत निघा का? मग अगं चावी राहणार ते जाऊ दे म्हणे. आवा गण डोळ्यावर कातड तर अर्धी वय वय गई तो दूर का काय मग डोळ्यावर कातड लिहू मग.
लई जासू वय तुले बी कथा बी.
कथा बी नाही देवना ठिकाणी लई चाला कथा बी काय करू ईच नाही. आम्ही काय कामे दामे करा नसतेतच का?
पोरनी दखत बी.
माहिती पोरले बट बट दाखवती सकाळ संध्याकाळ. मग काय चालू आहे घरमा काय नाही अशी कायम तर धिंगरात घरमा काय. आणि पोर म्हणे पोर दखी राहिनी, पोरल्या का माहित नाही, पोरना का डोळ्याला आयलच नाही, कान बैरा वय शेतच गण उच्चार चिडाय ती आपलं.
आम्ही बोलू बरं अक्काले, आम्ही दोन जण जाऊत का शिवपुराण ऐकायला अशी का वय?
काय तुम्हाला तोंड मा एक साबात निघत नाही, काय बोलू? काय बोलाले चान्स होता बोलणार का तुम्ही? बरं तू नाही जाय राहिनी ते आमले जाऊ दे बरं, तू समायतो ना घर नाही ते आपण जातो. दादासाहेब, आपली म्हणजे जेठानी बिचारी, आपली ताई, तुम्ही आणि मी चारी चारी जातो, पोरे लई जातो, दैडा दैडी घर राहतात. हा, त्या बी निघतो नाही ना आपले बी निघू देतो नाही. माव काही नाही असेल का हो?
बरं मी सांगत जाऊ दे, अक्का बी जास का नाही जास बो. रियाले फोन लावती ना अक्का.
हा, रियाल फोन लावा ती कुठे रियाल फोन नाही फान नाही काही लायला नाही शे. लावा ते म्हणे शी शाप शेव म्हणे शी शाप असे जीवरियस बीन करत ना तै पायी पायी त्या मस्तक लगून आगीन चालत पण तशीच तैन करले ना पडत दादा घर मारायनी काय करत. रियाल फोन लाय दे रे तुला काय गुत ना.
हा अक्का.
वा वा, आडारी लागली भले राहिनी तुम्ही माय आडे तुम्ही काम काही करायनात मोठं खड्डा कधी राहणार मग बाई पोऱ्याचा संगी बोलणं मी गुन्हा होई जायची आते ते खरंच ना.
अशी वाटत तिथले एका मौनी करी दिदी, एका करणी करी दिदी, नी तिचा पोलवले बांधिली ती. म्हणा अंडर का बटा तीच तास दी. हा, आपले नेऊन त्यात धंदा. पण मग कशी बरम ना बोपाया.
काय वी ग्या अक्का?
अरे म्हणत रियाना मोबाईलवर काल देत ना फोन लाय रेणू बरा. गैराडा फोन लावाय घ्यावी, गैराडा डायरेक्ट. हा, तिले बी लावा, ती मानवती बी लावा, तिनं डवऱ्या ते बरं बंदच पडेल शे. मन मोबाईलवर ते येणारा, तुन बापूना मोबाईलवर ते येणारा. शी शाप, शी शाप, शी शाप, दोर बेटा. अशा कशा शी शाप होई? थोडे का लाईन ना टाल बियोर ग्या रे? हा? मग तुन मोबाईलवर ते लावते बरं, लागी जाई ते, लागी जाई तो जवाई उजी बेकार आहे बरं. ते काय ब्लॅक लिस्टी मा रास नाही का? ब्लॅक लिस्टी मा तिने टाकी दे बरं माले. हा? माले बी तुन बापूले बी.
हा मग ना, मोबाईल बिबाईल खराब बिराब हुई या हुई. हा ना रे, नाही गली आली म्हणा कोणा नंबर बिंबर शे का तुना बहीण, मग तडे तरी लाई ती. बाई, रियाले फोन लावणार रे, की रोज ना लायले, पोरना संगे बोलेल नी, पोरना बी जी उर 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 करी उठस ना मग, तिने बी लावा नी ना.
हा, ती कोणा मोबाईल चापलात पिरी, ती काय जात नाही, घर सोडी कोठे उमराटे मोठा लावत नाही म्हणे अंडे. हा, अशी ती बट्टाक भवानी शे नाही मी, यान घर जाईन, त्यान घर जाईन, त्यान घर जाईन, यान घर जाय. मग कोण जोडे टापर न कोण टुपर न अशी नेव नेटकी शे. मग हे असतात आपल्या घरण्या. इथले इथले बडा अपुरा पडत बाई. मग जी बाई काही तीन संगे टापराशिवाय ते राहावतच नाही.
बया का बोलतेत जाय ना, चाला ना सुलट बोलेल, तोंडा वास नाही येत. <laughs> बोलू देव. तसे मा कशी होई जास, मुक्षी होती, अशी होई जास ना मग ते.
आम्ही रोज बावडत फिर राहिलो का नाही? सांगो का टांगो, तन महिना सबत तोंड माज राही जास. तो वाय, तो वाय तिना कानवर कशा कशा अवतारा पडी जास हुई कान जान. गैर डेंजर काम आहे. बोलती ते बोला ना सांग तू ना.
जाऊ द्या गड्या, तुझी किती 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 करता तुम्ही आणि बी करत.
तू नाही सांग ना मग.
बाई बंद कराय, तू बी काय गुन्नी नाही आहे. नाही, मी काय म्हणस, फोन लाई दकस बरं, तो बाजूना नंबर शे, लागना तर ठीक, नाही तर मग दकायचंही.
हा, लावते करी. तो जवाईले लाव, जवाईला लागच होई तर तुम्ही आवडते. मना नंबर नक्की ब्लॅक लिस्टी मा टाकेल होई तो जवाईनी. खेडायची आहे पुरा.
हा, मग ना.
मग नाही, मी चांगला वैकस भाऊ. हा, अक्का नसनस वैकी माणूस नी दखताच. आपली अक्काले अख्खी भविष्यवाणी माहित राहत हो, तुमले माहित नाही का? मग अक्का, अक्का बापरे, भलती पुढे जायला बाई.